तू चालले मला माहिती नाही, तू चालले सांगा ना या. गौरीला घर दाखवतो आम्ही.
गौरीला घर दाखवता बोलते.
किती सुख शांती दे.
गौरी माते की.
Welcome back to my YouTube channel. तर आज विसर्जनाचा दिवस आहे. माझे माहेरी दहा दिवस गणपती असतात आणि सासरी पाचच दिवस आहे. गौरी विसर्जन आणि गणपती विसर्जन आजच आहे. तर गौरी शेतामध्ये विसर्जन करतात, मला ते माहीत नव्हतं, त्यावेळी मला सांगले ती मी विसर्जन करायला चाललं. आता जरा वेळा निघू, गण गौरी विसर्जन झाल्यानंतर गणपती विसर्जनाला जाऊ. तू चालले मला माहिती नाही, तू चालले सांगा ना या. गौरीला घर दाखवतो आम्ही.
गौरीला घर दाखवता बोलते.
किती सुख शांती दे.
हा, असं असं या करायचं. अरे तिकडून फिरव ना, आपल्या इकडून आणले.
चालली गौड.
ते काय ना ठेव.
याच्यात ठेवतो ना मोबाईल दे काका त्यांना.
हा हा,
आम्ही बाईक वरती चाललो कारण शेत आमची जरा लांब.
आता घे.
प्रत्येक जण प्रत्येकाच्या शेतामध्ये विसर्जन करतं. इकडं बरेच म्हणजे घरोघरी तरी मला वाटतं असतील गौरी, बरेच ठिकाणी गौरी होत्या. आता सगळी जणच विसर्जन करण्यासाठी चालले म्हणून आम्ही पण लवकर निघलो, कारण गणपती विसर्जनाला पण उशीर होईल, त्यासाठी. शेतात दाखवा ना, शेता शेतामधून चाललं तरी रस्ता चांगला आहे, बाईक वगैरे जाते, फोर व्हीलर पण जाईल ना.
कुठलं पण जात नाही.
गाडी आम्ही बाहेर लावली कारण पुढे जायला रस्ता नाही, चालतच जायला लागेल, जरासच चालत जाता.
आम्ही रांगोळी हाणायला विसरलो, मग आम्ही थोडासा जुगाड केला एक कुंकवानी थोडासा कणा काढायचा होता, मग कुंकवानी केला थोडासा, जरा जरा होता तो. आता ओवालाच होता पण आरती दिली नाही का विसरलो तेच माहित नाही. अगरबत्ती ओवालाच्या आणि आता आणि नंतर विसर्जन करायचं.
डोका टेक जरा.
थांबा अगरबत्ती लाव. डोकं टेकायला चिखल नाही इथं. आता नारळ फोडायचा कड्यावरचा.
ही पानं टाकायचं याच्या डोई
फोटोशूट पण केला. पानं कुठे ठेवतात ती पण विसर्जन करू ना.
फोडू.
फोडा.
गौरी माते की
जय. कविश मंगली तुम्ही
सांगायची नसते.
सांगा मला तरी.
आता हे काय करायचं आहे?
फोटो न्यायचा घरी आणि कलश न्यायचा, हार पण विसर्जन करायचा. चिखल जरा
हा थोडा जास्त नसेल बघ पहिले पायटेक नसा जमतं तेवढा जा.
इथंच
हा ठेव ना तिथे पाण्याची इथे जाता येईल.
पाण्याचे चिखल भरपूर.
जास्त आहे.
हम्म.
हा मग राहू दे की ठेव तिथं मग. तिथे कडक असेल ना.
तर मासं याच्यामध्ये मासं नाही.
हा मग ठेव तिथं. त्यातला फुल घ्यायचा एक. हा हा मग नदीच्या बाजूला आहे ना मस्त त्याच्यात. तो काढून घे ना पहिले गौरीचं फुल. गौरी माते की.
जय. गौरी विसर्जन झाली, आता गणपती विसर्जनाची तयारी चालू होईल. घरी तर सगळी तयारी सुरूच असेल. आम्ही दोघं इथले आता घरी गेलो गणपती विसर्जन. इकडं बँड वगैरे नसतात पारंपरिक. आता विसर्जनाची तयारी चालू आहे. गणपती बाप्पाला खाली ठेवायचा.
मंगलमूर्ती जय गणपती बाप्पा मंगल मूर्ती. इकडे ठेव ना, इकडे ठेव ना.
चला आता निघूया.
चला
गोंगाट बघा.
दे कुंभल कुठे गेली?
या पंचू.
मोरया.
मोरया बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
एवढी मोठी नदी आहे, जाम लांब चालत आले. अर्धे गणपती तिथंच थांबले. गणपती थांबले म्हणजे माणसं थांबले. हो बघ.
काकाला पाणी वा आबे जाऊन आणि लाग हे काका व.
नाही, ऍक्टिंग करतो पोवाची. मोरया. व्हिडिओ घे. बघा, कवरी मोठी आमची नदी आहे.
Dam dam.
त्याला सांगा का?
जाऊ बाई,
हा जाऊ बाई.
कसा वाटला विसर्जन?
हाय गाईज, हा विसर्जन एकदम सुंदर.
विसर्जन आमचं विसर्जन करून झाला, गणपती विसर्जन पण झाला, गौरी पण झाली विसर्जन.
आता आम्ही चाललो घरात.
आता घरी चाललो. या वर्षी तेवढा एन्जॉय नाही केला, पुढच्या वर्षी करू. आता चाललो घरी. आजचा व्लॉग पण एंड करू. Bye bye शिका शिका जरा.
bye. बाय.